सोनूभाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
बराच दिवस गॅप पडला आपल्याला.
15 दिवस झाले.
15 दिवस झाले ना.
हो.
जी आपली मगाशी जी लाईन एकदम जबरदस्त बसली होती, खूप कस्टमर वगैरे रात्री बेरात्री कधी पण आपल्यापाशी येत होतं. आता 15 दिवसापासून बंद होते. बरंच आता कमेंट्स वगैरे पण येत होते मला की गाड्या वगैरे बंद आहेत किंवा कॉल्स वगैरे येत होते. आता इथून पुढे काय लाईन असणार आहे?
आपले कंटिन्यू असणार आहे आकाश दादा.
आता कंटिन्यू असेल.
हे थोडा कार्यक्रम असल्यामुळे आपण थोडं स्थगिती दिलेली होती.
बरं,
आता इथून पुढे आपलं कंटिन्यू असणार आहे.
कंटिन्यू असणार आहे.
हो, आपली लाईन चालू झाली वापस.
चालू झाली. आता किती शेड आणल्या तुम्ही? हा,
आपण आणल्या होत्या 31 शेळ्या आणल्या होत्या.
31 आणल्या त्या पिकअप केली होती.
हा हा, पिकअप आणलेली होती.
बरं, आता त्याच्यात गाबणी वगैरे किती काय?
गाबणी पूर्ण एवढ्या बांधलेल्या आहेत, 20 शेळ्या गाबणी बांधलेल्या आहेत.
20 शेळ्या गाबणी बांधल्या आणि बाकी 11 शेळ्या
हा, बाकी ज्या दुधाच्या आहेत आणि थोड्या कच्च्या आहेत.
थोड्या कशात.
हा,
बरं, तर चला सुरुवात करू आपण मित्रांनो. शेळ्या थोड्या 31 आणलेल्या आहेत, गाबणी आणलेल्या आहेत, क्वालिटी आणलेली आहे, तुम्हाला बघायला भेटेल.
क्वालिटी आकाश दादा, एक नंबर क्वालिटी आहे.
हे बघा, आता तुम्हाला मी अगोदर पहिले मागून पूर्ण साईज दाखवतो, त्याच्यानंतर चेहरापट्टी दाखवतो. हे बघा, काठेवाडी बोलते इसको. आता चेहरापट्टी दाखवतो तुम्हाला. हे बघा,
ओरिजिनल क्वालिटी आकाश दादा, ओरिजिनल.
आता या किती महिन्याच्या गाबणी?
या 4-4 महिन्याच्या गाबणी शेळ्या काही जवळ आलेल्या आहेत, काही 4-4 महिन्याच्या गाबणी.
4-4 महिन्याच्या गाबणी म्हणजे महिना धरतील, घेतील अजून.
हा, महिना महिना घेतील अशा आहेत काही.
बरोबर.
हे बघा, आता या महिना महिना घेणार अशा आहेत जणायला.
हो, जणायला. पहिले काशी दाखवता का? पहिले काशा दाखव. हे बघा काशी, महिना महिना घेतील अशा. हे पण बघा,
पहिला जाता या आकाश दादा.
ही हा,
या कात्रेले म्हणून क्वालिटी पाहून घ्या, एक नंबर चिकणे.
हो हो, लेट येतं मित्रांनो. जी जेवढी लेट त्याची किंमत तुम्हाला तेवढी सोयीस्कर असणार आहे, आणि जी जेवढी तोलावर त्याची किंमत थोडी तिची जास्त असणार आहे त्या तुलनेत. क्वालिटी बघून, क्वालिटी कसं काय ते सगळं पाहून. हे बघा, किंमत वगैरे काय असेल आपण संपूर्ण व्हिडिओच्या लास्टमध्ये विचारणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भरपूर दिवसानंतर काठेवाडी शेळींचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतोय. 15 दिवसानंतर झाले आपल्याला. हे बघा, बरोबर. ही पाठ बघा पहिल्यामध्ये, पहिल्या हाताची पाठ आहे. बरोबर.
लेट आहे. हे बघा, संपूर्ण तुम्हाला दाखवल्या. तुम्हाला ज्या पटतील त्या शेळ्या तुम्ही घेऊ शकता. चला, सोडून सोडून दाखवा.
बघा आकाश दादा.
या अगोदर 20 शेळ्या आहेत. हा, तर 20 शेळ्या जर कोणी 10 घेतल्या तर काय किंमत असणार आहे फोनवर?
किंमत फोन
बरं, तरी कस्टमर ऐकले असते की कसं काय किंमत वगैरे काय, थोडाफार अंदाजा लागला असता.
कॉलवरून जाईल.
कॉलवर होऊन जाईल.
हो, हे बघा, अशी क्वालिटी असणार तुम्हाला.
बरं, ठीक आहे.
हे बघा,
हो.
क्वालिटी हा आकाश दादा.
हे बघा, बघा शेळी, बरोबर, लाल तेलंगी एकदम क्वालिटीची शेळी आहे.
क्वालिटी आकाश दादा.
हे बघा चमक. शेळ्या कातरल्यानंतर त्या महिनाभरामध्ये मित्रांनो जे केस होतात अंगावरती अशी चमक करतात शेळ्या. या शेळींना वर्षातनं दोनदा कसंही केस कातरले गेले पाहिजेत, तेव्हा शेळी एक नंबर बनते अजून.
बघून घ्या.
हो.
क्वालिटी एक नंबर आहे आकाश दादा. पहिला जाप्याची पाड आहे ती.
बरोबर.
दोघी पहिले जातात दादा.
या बघा दोघी अजून.
16 वर्ष आहे.
या बघा, फिरवा अशा घ्या, असं घ्या.
इकडचे द्या 16 वर्ष.
बरोबर बरोबर, घ्या पुढं.
हे बघा आकाश दादा, ते बोलते बकरी.
बकरी हे बघा, माप लांब माप तेवढे. बरोबर.
बघून घ्या बकरी कशी आहे क्वालिटी.
चल घ्या पुढं. बघा जोडा,
पुढं अजून
घ्या पुढं. फिरवा तिथून इथं मागे. मित्रांनो, तुम्हाला एक एक शेळी व्यवस्थित दाखवतोय, जेणेकरून तुमच्या लक्षात शेळ्या याव्या कसं काय काय असं.
जाऊ द्या मामा. मामा थोडी कच्ची आहे.
हे बघा,
देखो आकाश दादा, गरीब की भैंस बोलते इसको.
हे बघा कलरमध्ये काठेवाड्याचे. मित्रांनो, काही शेळ्या थोड्या लेट आहेत, त्यांना दूध देखील असू शकतात. ज्या तोलावरच्या असतात त्यांच्यापेक्षा यांच्या किमती कमी असतात. किमतीचं तुम्ही फोनवर विचारू शकतात काय किंमत आहे काय नाही. फोन करून तुम्हाला किंमत सांगितली जाईल.
बघा आकाश आता पहिल्यामध्ये.
ठीक आहे.
हा, पहिल्यामध्ये ये.
हे बघा पहिल्यामध्ये क्वालिटी बघा, चमक बघा, एकदम गोळ्याचं बच्चं आहे.
बघून घ्या शेळी.
हे बघा, बरोबर घ्यायला पुढं. हे पण बघा, बघा माप.
दादा क्वालिटी पहिल्या जाग्यात.
हे बघा, बघा मित्रांनो क्वालिटी दुसऱ्या वेतातली आहे. चला तुम्हाला आता दुधाच्या बांधून दाखवतो, जे दुधाच्या शेळ्या आहेत त्या बांधून दाखवतो. तर मित्रांनो, या दुधाच्या शेळ्या तुम्हाला इथं बांधून दाखवल्या आहेत. दुधाच्या 8 शेळ्या.
चाललेलं आहे.
हां हां चालू झाले.
चालू म्हणजे तिचे बच्चे पाला का ते शिकून नाही डायरेक्ट.
बरं घ्या पुढं.
आणि या ज्या बाकीच्या आहे का अडीच अडीच तीन तीन महिन्याच्या लागलेल्या आहे.
हा का, हे बघा काशी बघा, काशी दाखवा, पावर दाखवा, पावर.
हे बघा आकाश दादा, हे बघा आकाश दादा, हे बघा, मोटर, हे बघा,
हे ताजी आणलेली आहे मित्रांनो. या पण तसे होते, पण यांना जणून थोडे बरेच दिवस झाले, बहुतेक लागले पण असतील बाकी.
हे बघा
अडीच तीन अडीच तीन महिने लागून गेल्या त्या.
असं आहे का? हे बघा, म्हणून त्यांना दूध आता कमी झाले दूध. हे बघा,
बच्चे दोन,
हे दोन बच्चे. बाकी फक्त किती किती शेळ्या ना बच्चे इथं?
दोन
दोनच शेळींना
दोन्ही शेळ्या बच्चे.
दोन शेळ्या, एक पलीकडची एक नंबरची आणि एक पाच तीन नंबर.
बरं,
दुधाच्या शेळ्या
बाकी फक्त शेळ्या दुधाच्या.
लागलेले ऑफर सांगून
ऑफर सांगा.
नुसत्या काट्या जर घ्यायच्या म्हणल्या ना तर 14,000 ते 15,000 दरम्यान.
हां, या शेळ्या फक्त खाट्या घ्यायच्या मधल्या 14-15 हजारमध्ये भेटून जातील.
हो हो.
मित्रांनो, या शेळ्या तुम्ही जर खाट्या घेता 14-15 भेटून जातील. बाकी तुमच्याकडे बोकड असेल वेगळा, तो बोकड लावून तुम्ही यांना भरवू शकतात. शेळ्या बघून घ्या.
लावायची गरजच नाही, त्या पडलेल्या आहे.
त्या गिरी आणि गाबण्या जर घेतील गाबना 15,000 पासून तर 17,500 पर्यंत शेळ्या आहेत आपल्याजवळ.
हे बघा. हां. हां. बरं, 15 पासून 17.5.
बस तुम्ही म्हणतायत ना, हे तुम्ही सांगता ना 15 दिवस 15 ही ऑफर आहे फक्त आपल्याकडे आता, बरोबर.
हां. बरं, हो हो.
बाकीचं मार्गदर्शन तुम्हाला रामेश्वर भाऊ सांगतील भावाविषयी.
भाव का? तर रामेश्वर भाऊ, ऑफर त्यांनी सांगून दिलेली. आता नंतरची गाडी केव्हा येणार आपली?
नंतर ती गाडी अजून पुढच्या शनिवारपर्यंत लागलीच पाहिजे.
बरं बरं, तिची ऑफर वेगळी असणार, हिची ऑफर वेगळी असणार. ही ऑफर बरोबर.
जशी खरेदी तसा भाव.
आता ही ऑफर मित्रांनो फक्त तुम्हाला या शेळीसाठी, आजच्या गाडीसाठी तुम्हाला ही ऑफर आहे. फक्त मोजून पिकअप भर माल त्यांनी आणलेला आहे, त्याच्यात तुम्हाला ही ऑफर दिलेली आहे. त्या शेळीमध्ये दिली त्यांनी 15 पासून 17.5, हिची 14-15.
पुढच्या हप्त्यात आहेच आकाश दादा आपली गाडी अजून.
बरोबर.
हो.
हे बघा शेळींची चेहरापट्टी. जर तुमच्याकडे बच्चे असतील तर या शेळ्या घेऊन जा, दूध पाजायला कामात येतील. सोडा. हे बघा काना कवडी लांब आहे. हे बघा.